टिप्पर गँगच्या म्होरक्याच्या बँक अकाउंट तपासलं जाणार आहे. समीर पठाण, शाकीर पठाणच्या बँक अकाउंट तपासणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. Nashik दंगलखोरांच्या जमिना जामिनासाठी पैसे वापरल्याचा संशय व्यक्त केला जातोय. दंगल आणि अपहरण प्रकरणाचं कनेक्शन तपासण्यात तपासात उघड झालेलं आहे. Nashik च्या कार डेकोर व्यावसायिक निखिल दर्याणींचं चार एप्रिलला तिघांनी अपहरण करून पंधरा लाख रुपयांची खंडणी मागितली होती. या पैशांचा वापर दंगलखोरांच्या जामिनासाठी झाल्याचं तपासून समोर आलेलं आहे. पखाल रोडवरील अनधिकृत बांधकाम काढण्यास गेलेल्या पथकावर दरोडेखोरांनी हल्ला केला होता. दंगलीचा आणि अपहरण प्रकरणाचं कनेक्शन पोलीस तपास करत आहेत आणि त्यामुळे टिप्पर गँगचा म्होरक्या समीर पठाण आणि काश्मीर पठाणच्या शाकीर पठाणच्या चौकशीचा ससेमिरा आणखीनच वाढणार असून पठाणच्या बँक अकाउंटची माहिती पोलिसांनी गोळा केलेली आहे. दंगल घडवण्यासाठी तसंच नंतर आपल्या टोळीतील संशयितांना तुरुंग तुरुंगातून जामीन मिळवण्यासाठी पठाणनं आणखी किती आणि कुठून पैसे गोळा केले याचा तपास केला जातोय.
Zee twenty-four Taas.